शिक्षक पात्रता परीक्षेची तयारी करणाऱ्या सर्व शिक्षकांसाठी.
मॉन्टेसरी पद्धत ही टिंबटिंब योग्य आहे. शालेय विद्यार्थ्यांसाठी, महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी, उच्च माध्यमिक विद्यार्थ्यांसाठी, बालकांसाठी. बरोबर उत्तर डी. टिंबटिंब हे द्विध्रुवात्मक शिक्षण प्रक्रियेतील दोन ध्रुव आहेत. मुख्याध्यापक व शिक्षक, प्राचार्य व प्राध्यापक, शिक्षक व विद्यार्थी, पालक व विद्यार्थी. बरोबर उत्तर सी. टिंबटिंब शिक्षणामध्ये प्रायोगिक पद्धतीचा वापर करण्यास अधिक वाव असतो. विज्ञान, अर्थशास्त्र, गणित, कला. बरोबर उत्तर ए. लहान बालकांसाठी अध्ययनासाठी उपयुक्त पद्धत कोणती? वाचणे व शिकणे, लिहिणे व शिकणे, खेळणे व शिकणे, ऐकणे व शिकणे. बरोबर उत्तर सी. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीतील क कमी महत्त्वाचा घटक कोणता? पालकांची सामाजिक स्थिती, शिक्षकांची वागणूक, पालकांची शैक्षणिक स्थिती, वर्गातील समवयस्क सहकारी. बरोबर उत्तर ए.